सब बाराती चले. भोले शंकर की सवारी, सब बाराती चले. हा, भोले बाबाच्या भेटी करता, विवाहा करता सगळेच्या सगळे देव आणि सगळेच्या सगळे भूत प्रेत, 33 कोटी देवता. जेव्हा भगवान नारायणाचा, लक्ष्मी आई साहेबाचं आगमन झालं ना महाराज, त्या हिमालय नगरीमध्ये, तो काहींना असं वाटलं हाच नवरदेव आहे काय? कोण? भगवान विष्णू. भगवान नारायणाला तिची नवरीची खुई होती ना. सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर भोले आए.
सजाओ घर को गुलशन सा, सजाओ घर को गुलशन सा, मेरे भोलेनाथ आए. सजा दो घर को गुलशन सा, मेरे भोलेनाथ आए. मेरे भोलेनाथ आए, मेरे शंभूनाथ आए, मेरे भोलेनाथ आए. लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे भोलेनाथ आए. सजा दो घर को गुलशन सा, मेरे शंभूनाथ आए.
चला, उशीर हो राहिला. नवरदेव नवरीचे मामा यांनी खूप गोड असं नियोजन केलं. एकदा या गावाकरता, या ग्रामस्थांकरता जोरदार टाळी वाजवा. खाली बसलेली मंडळी, टाळी वाजवा.
टाळीचे पैसे पडत नसतात, टाळी फुकट असते, वाजवा.
तुमच्याकरता तुम्हाला टाळी वाजवायला लावतोय. या गावानं अतिशय सुंदर प्रकारे नियोजन केलं या विवाह सोहळ्याचं. अतिशय 2 मिनिटांमध्ये हा विवाह सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. सर्वांनी अगदी तटस्थपणे या ठिकाणी विवाह सोहळ्याकरता सज्ज व्हायचं आहे.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धित बल्लाळो मुरणो विनायकमो चिंतामणि सेवरं लेनाद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामो राजन संस्थिता गणपती कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान. परती अक्षरा डोईवरती सनई चौघडा गाणे गाती राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभेती जोडी. मंगल शुभ मंगल सावधान, मंगल शुभ मंगल सावधान. भावाला दूर ठेवू नको तू, बहिणीला परक मानू नको तू. आठवण ठेव तू या मायराची, आठवण ठेव तू या मायराची, या मायराची. मंगल शुभ मंगल सावधान. आईची माया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू आई बापाची, आई बापाची. मंगल शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुता देवैस्तवे.
वेदे सांग पदक्रमोपनिषदे गायन्ति यो सामगा ध्यानावस्थित तद्गतेन मनसा
पश्य
पश्यन्ति यो योगिनो यस्यान्तं विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः.
यस्या
शुभमंगल सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा
लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. शुभमंगल
सावधान. शंकर भगवान की, माता पार्वती भवानी माता की जय. चला, भगवान परमात्म्याला विनंती, आपण एकमेकाच्या गळ्यामध्ये वर टाका, हार घाला.
अशोक भाऊ, या दोघांना स्टेजवरती दोन खुर्च्या द्या बसायला, बाकीचे सगळे खाली बसून घ्या. इथं ह्या स्टेजवरती जिथं आपण उभे आहेत ना, त्या स्टेजवरती.
सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं.
जय भोले.
भोले बाबाच्या लग्नाला पार्वती नवरी नटले. उमापती महादेव की. सर्वांनी सर्वांनी हा.
ते माग नुसते बुजगावण्यासारखे उभे आहेत हो. देवाच्या लग्नामध्ये आपल्याला जर आनंद झाला नसेल, एवढे हात वरती सगळे नाचा. हा.
नवरी नटली, सुपारी फुटली. नवरी नटली, सुपारी फुटली. नवरी नटली, सुपारी फुटली. भोले बाबाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण. सरस्वती घेऊन आले ब्रह्मदेव भगवान, आले ब्रह्मदेव भगवान, आले ब्रह्मदेव भगवान. भोले बाबाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण. लक्ष्मी घेऊन आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान. साखर पुराची साखर वाटले, साखर पुराची साखर वाटले. नवरी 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 नटले, सुपारी नटले, नवरी नटले, सुपारी नटले, नवरी नटली, सुपारी फुटली, नवरी नटली, सुपारी फुटली.
उमापती महादेव की, आज के आनंद की. हर हर.
चला करा आरतीची.